निवडणुका मेच्या आठवड्यात होऊ शकतील हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. पण निवडणुका कधीही हो, भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. महायुती झाली महायुतीच्या माध्यमातून, महायुती नाही झाली तर भाजपच एकटा अशी आम्ही निवडणूक लढू.
काही महिन्यांवर महानगरपालिकेच्या निवडणूक आल्या आहेत आणि आता सर्वच पक्ष त्याच्या तयारीला लागले आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते तथा खासदार भागवतजी कराड साहेब आहेत. अ, कशा प्रकारे तुमची तयारी सुरू आहे आणि तुम्ही अकेला चलोचा नारा दिलाय ते क- कितपत योग्य आहे?
लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोन्ही निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या. दोन्ही ठिकाणी एन डी ए आणि महायुतीचं सरकार आलं. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. पंचवीस फेब्रुवारीला केस आहे. या केसचा निकाल काय लागतोय या निकालाकडे सर्वांचे डोळे लागलेत. पण निकाल लागला आणि एखाद्या वेळेस निवडणुका मेच्या आठवड्यात होऊ शकतील हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. पण निवडणुका कधीही हो, भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. आम्ही संघटनात्मकदृष्ट्या पूर्ण तयारी केलेली आहे. पण शेवटी पक्षाचा आदेश असतो. आमचे महाराष्ट्राचे नेते मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. महायुती झाली महायुतीच्या माध्यमातून, महायुती नाही झाली तर भाजपच एकटा अशी आम्ही निवडणूक लढू. पण एवढी मात्र आमची इच्छा आहे की यावेळेस महापौर मात्र भाजपचा झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, हे होते भागवतजी कराड आणि त्यांचं म्हणणं आहे की जर निवडणुका झाल्या तर आमचे पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील त्याचप्रमाणे आम्ही निवडणूक लढवू. मी रामबुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती Sambhajinagar.